करून द्या.
मुळामध्ये मी शिवसेना पक्षामध्ये गेले कित्येक वर्ष काम करतोय आणि काम करत असताना सामाजिक दृष्टिकोनातून एक समाजाचा कोकणाचा अध्यक्ष असल्यामुळे कुणबी समाज संघाचा थोडंसं मुंबईला जाणं येणं जास्त वाढल्यामुळे आज काही लोकांनी स्वतःहून, त्याच्यामध्ये काही तथ्य असायचं कारण नाही, कारण की ही जिल्हा परिषद माझी पत्नी स्वाती अनिल नवगणे ही जिल्हा परिषद मागच्या सदस्य आहेत होत्या आणि गेले कित्येक दिवस या मतदारसंघामध्ये आम्ही सारी मंडळी फिरतोय, परंतु कुणाला काय काय वाटतोय की अनिल नवगणे इकडे जातील तिकडे, अनिल नवगणे पक्षाशी ठाम आहे. आज जे कोण वावड्या उठवतायत, जे काही लोक स्वतःहून बाबा कुणाशी माझी चर्चा झाली काय, कुठल्या कार्यकर्त्याशी बोललोय काय, असं कुठलंच काही नसताना अचानकपणे काही जण म्हणायला लागले की अनिल नवगणे ह्या पक्षात जातोय. मी माझ्या पक्षाशी ठाम आहे आणि पक्षाशीच ठाम राहणार. शेवटी जोपर्यंत तिकीट डिक्लेअर होत नाही तोपर्यंत आम्ही स्वतः उमेदवार आहे हे सांगणं हे योग्य नाही. त्यामुळे तालुक्याची पक्षाची बैठक जेव्हा होईल शिवसेना पक्षाची, आणि तेव्हा ज्याला कोणाला मिळेल, आज मी पक्षाकडे स्टँडिंग असल्यामुळे माझी इच्छा आहे, पण शेवटी पक्षश्रेष्ठी जो आदेश देतील त्याचा आदेशाचा पालन करतो. आणि आज जे काही लोक वावड्या उठवतायत, ज्या बातम्या पसरवतायत की अनिल नवगणे ह्या पक्षात, मी आज त्या पक्षाचं नाव पण घेणार नाही, ह्या पक्षात पक्षप्रवेश करतायत. खऱ्या अर्थाने ही पक्षप्रवेशाची बातमी देऊन लोकांच्या मनामध्ये संभ्रम तयार करतायत की अनिल नवगणे मग आताच ह्या आमच्या पक्षामध्ये येणार आहेत, मग तुमचं काय? मी कुठेही जात नाही. माझ्या वावड्या उठून त्यांना असं वाटत असेल की हा मतदारसंघ सोपा होईल, जो ज्याला उमेदवारी देतील त्याचा प्रामाणिक काम करून त्याला जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीच्या दोन्ही ठिकाणचे सदस्य निवडून आणण्याची जबाबदारी ही पक्ष संघटनेने दिल्यानंतर जो कोण उमेदवार असेल, माझी पत्नी असेल, अन्य पक्षामध्ये 2-3 जण इच्छुक आहेत, माझे पत्नी आणखीन दोघं ते इच्छुक आहेत. जोपर्यंत पक्षाचा आदेश येत नाही तोपर्यंत शेवटी प्रोटोकॉल आहे, पक्षाची शिस्त आहे, त्या शिस्तीप्रमाणे ह्या सर्व गोष्टी कराव्या लागत आहेत. त्याच्यामुळे मी आहे तिथं खुश आहे आणि मी भरतशेठ गोगावलेला ह्याच्यानंतर कधीच आयुष्यात सोडून जाऊ शकत नाही, कारण तो विकास पुरुष आहे. मी मागच्या टायमाला उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये जिल्हा प्रमुख होतो, परंतु तिथं विकास हा विषय विरोधात असल्यामुळे पत्नी जिल्हा परिषद सदस्य होती, कारण की पक्षाच्या विरोधात असल्यामुळे जिल्हा परिषद निधी तेवढा कमी पडत होता. निधी ज्या पद्धतीत निधी आणता आला तेवढा निधी आम्ही या मतदारसंघात आणला, परंतु ज्या जोशाने कामं व्हायला पाहिजेत तेवढ्या पद्धतीत झाली नसली तरीसुद्धा आज आदरणीय भरतशेठ गोगावले मंत्री आहेत आणि या मतदारसंघात बरीचशी कामं जवळजवळ 5-10 कोटीची कामं ही भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघात झालेली आहेत. त्याच्यामुळे मला कुठं जाण्याची गरज नाही, कारण की आपल्या बरोबर विकास पुरुष बसलेला आहे आणि त्याच्यामुळे आणि तो प्रत्येकाच्या सुखादुःखात आहे आणि असा नेता आपल्याजवळ असताना कुणाला तरी जाऊन भेटायचं असं हे करतं ते आमच्या मनात पण येणार नाही. त्याच्यामुळे जे काही कुणाच्या मनामध्ये शंका कुशा काढून टाका. अनिल नवगणे शिवसेना पक्षात आणि भरतशेठ गोगावलेंबरोबर 100% राहणार. त्यामुळे आज तुम्ही जसे पत्रकार विचारता तसं माझ्याही कार्यकर्त्यांना विचारला, भाऊ काय नेमकं, अरे पण ज्या अर्थी एखादा माणूस कुठं जाण्याचा मन ह्याच्यात असेल तर आपल्या कार्यकर्त्यांशी बोलेल आणि मनामध्ये कुठेही थोडाही पक्ष सोडण्याचा विचार नाही आणि कधीही सोडणार नाही.